कार्यकर्ते याचे पाहिजे भाऊ. माणूस द्या मज माणूस द्या. धन्यवाद.
ही भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज मा.
अरे बापरे, मी तेच वाट पाहून राहिलो, कदरे साहेब पाया लागतात काय, म्हणून तुम्ही मोठे झाले.
उभे कर जाऊ द्या, काय काय चांगलं
हे वय नाही तर मी एका म्या पाहिलं ना एका जणाले म्हातारीचा सत्कार करायला लावला.
बाबाजी जाऊ द्याचं काय
काका तुमचं भविष्य सांगतो, हात दाखवा, हात दाखवा.
हात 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 हा
नाव काय बघू तुमचं? रंगराव काका अत्यंत निर्व्यसनी जीव आहे, कोणतं व्यसन, साधा भोळा, डावपेच समजत नाही, तरी मागच्या दीड महिन्याच्या अगोदर एका संकटातून वाचले, बरोबर? चिवत्या बनवणं म्हणजे भविष्य सांगणे. माय तेवढी ताकद आहे ना, साठ वर्ष झाले ना पब्लिकमध्ये यावं. पुढचं घर घर प्रगती झाली, भयंकर दारिद्र्य होतं तुमच्या घरात उमेकर भाऊ. तीस ते पस्तीस वर्षाच्या अगोदर अत्यंत दारिद्र्य होतं, पण आता मकान हे ते पहिली गोष्ट पोरं पारं ते चांगली पैदा झाली आणि जोडीदार चांगला भेटेल आहे, म्हणून तुमची किंमत आहे, बरोबर आहे ना?
बोला.
काकू बरी आहे ना? म्हणून तर मला बारा वाजता जेवू घालीन ना मी. वा काकू आली काय?
काकू आली का कार्यक्रमाला? काकू आले कार्यक्रमाला?
काकू आली,
मग चलता नाही.
चालता येत नाही. काकूले साडी दे रे, नऊवारीवाली आहे का? जुनी वारी नऊवारी घालते काय? मग तुम्हाला पोरी किती आहे? दोन पोरी आहे. सुना किती आहे?
सून सून बाई सून बाई हा
सुनबाई दोन सुना आणि दोन पोरी. मग आता हे साडी तुम्हाला द्यायची आहे, हे माझ्या पत्नीच्या स्मरणार्थ देतो. मग हे पोरीले देता की सुनीले?
बोला. पोरीले काय शाल काका काका शाल
शाल पडली बाबा, बसा.
बर
क्या बात आहे बाबा, तुम्ही खरंच संतासारख्या. भगवे कपडे नाहीत फक्त उमेकरच्या अंगात, नाही तर महाराजपेक्षा काय कमी आहे? चालेल, त्या नाशिकमध्ये काही गंजेटी महाराज पैदा होतात, बम बम भोले, कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले, नाही तर दोघंही तसेच मेले. धन्यवाद देतो बाबू. भारत माता की.
जय.
या आपल्या मुद्द्यावर कॅमेरामन ढोके राहिले, उभे राहा. तुमच्या धंद्याची टॅक्स सांग.
राहू या समोर.
जाणून बिल वाढवत जा लग्नात आणि जाणून असे फोटो काढा. हा, व्हिडिओ कॅमेरावाले दादा, तुमचं काय नाव? तुम्ही दोघही बंधू, तुम्ही तुम्ही एकच आहे का? बरं, काय आडनाव बाबा? सावरकर. आणि अक्षय पवार. पवार, सावरकर आणि ढोके. हे ढोके तर रोडवरच राहतात बा. ढोके पहिले ढोके ठोके. आपले आडनाव जसे दलिंदर आहे, काय करा. फारच माहित पत्रिका इतके दलिंदर आडनाव आहेत बाबू बहुजन समाजाचे. ढोके ढोके करून टाकलं. वाकोडे एवढा सरळ माणूस आहे वाकोडे राजूभाऊ, पण आडनाव वाकोडे. देव महाराज काय करावं बाबा, असेच नाव. गिरी तरी ठीक आहे, पण बाकीचे जर आडनाव सांगितले ना, निमकर, महल्ले, काळे, एक धंदा त्याचा काळा नाही, पण आडनाव काळे, कामधंदे वाईट, ढेंगडे, टवलारे, रिठे, भांडगे, पारिसे, गुरव, जाणून अवघ्याचे आडनाव आले पाहिजे म्हणून मी जाणून लिहिले. आणि या गावातले मुलं रेकॉर्ड आहे अमेरिकेला, रेकॉर्ड आहे केलं. मारोतराव मल्ले, त्याचा मुलगाही डॉक्टर मल्ले आता इकडे आहेत आपल्या भागात. धन्यवाद देतो बाबू. आपले आडनाव बहुजन समाजाचे इतके ढेंगळे ढेंगळे टवलारे, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
बाई माझी माझी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी.
पण त्या नावाची इज्जत वाढवा तुम्ही तरुणांनो. शंकरराव वाकोळे, वाकोळेच ना? कोण आहेत मालूम आहे आई? प्राध्यापक. असं माझ्या बहिणींनो, तुझ्या मायबापाचं नाव वाढव, प्राध्यापक दीपक अंबोरे, बरोबर? चुकलं की सांगत जा. Doctor Deepak Dhengale, B M S आहे ना ढेंगळे डॉक्टर. आणि तीन हव्याचं पोरग, आम्ही न्हावे का नाविक कटिंग करू बारीक.
बारीक बारीक आम्ही नाविक नाविक करू बारीक बारीक, आम्ही नाविक नाविक कटिंग करून बारीक बारीक आम्ही नाविक नाविक.
काय तुमच्या नावाची इज्जत वाढवा. टालेची पोरगी पोलीस मध्ये आहे, शोभाताई टाले. याले म्हणते नाव वाढून पुरी, नाही तर मी किती दिसायला चांगली आहे. दिवसभर फक्त फिनिशिंग, सर्व्हिसिंग, ड्रेसिंग आणि ग्रीसिंग. आणि काय वाटतं तू किती चांगली आहे, तुला व्हॅल्यू काय आहे? माई बहीण आहे इथं सरकारी वकील आहे, माळ्याची पोरगी अमरावतीत. एक पुण्यात आहे, तिचीच बहीण सरकारी वकील आहे. आणि येनकर म्हणून जिल्ह्याची मॅजिस्ट्रेट आहे पुण्यामध्ये. विषयच नाही ती चार जणांना फाशी दिली पोरीवर बलात्कार करण्याची. माझ्या बहिणींनो, तुमच्यामधली क्वालिटी, अभ्यास, अभ्यासाले महत्व द्या. तरुणांनो, ते पाय कोणाचे नाव निघाले, पोलीसवाल्या पोरीचं नाव निघालं, प्राध्यापक ताई अंबोरे, चंडिकापूरले अंबोरेची पोरगी प्राध्यापक, या गावातली ग्रामसेविका पटवारी बाई आहे ना बाबा, झोंजाळ मॅडम. आले का मॅडम? नसतीन आले. नोकरीवाले kirtan फिरतन नाही, ते कधी ड्युटीवर दोन दिवस नाही आली तरी पगार नाही काटत. आणि तुही माय जर वावरात नाही गेली बेटा तर मग मर. जिल्हा परिषदेची शिक्षिका कधी गर्भवती राहिली तर येतही नाही तरी पगारी रजा. आणि तुही माय जर वावरात गेली नाही तर का पूजाची आले मर उपाशी. शिक्षण विद्ये विना मती गेली, मती विना गती. म्हणून मुलींनो शिका, माझ्या भावांनो बना, शिक्षणाला महत्व द्या. नाही त्या पाय साऊंडवाले दादा काय यावलीकर, श्रीकृष्ण साऊंड डेकोरेटर चेतन येवलीकर, यावली शहीद डीजे करता अवश्य भेटा. लुंगिडा लुंगिडा. आमचे पोरं नाचून राहिले, आम्ही ढोंगणा हलून राहिलो, पैसे कमवून राहिले चेतन भाऊ यावलीकर. आणि अशी अक्कल आली पाहिजे प्रत्येक जातीवाले. नाचू नका, नाचवा. दारू पिऊ नका. हे डीजेच्या समोर या पुढाऱ्याच्या गाड्या उचलणं बंद करा. सर्वे पोट्टे राजकारणानं खराब केले. अकरावी बारावी नापास. आगे बढो,
हम तुम्हारे साथ है म्हणा, हम तुम्हारे साथ है,
आगे बढो, आगे बढो,
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है,
आगे बढो. त्या गाड्या उचलून आण रे.
हम तुम्हारे साथ है.
ठेव रे तिथं. हो मालक. किती दिवस यायच्या चपला उचलता बे राजकारणी लोकांच्या.